मंडळी, अर्धा किलो बेसन इथे घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं पाणी टाकून मिश्रण याचं बनवून घेतलेलं आहे. अडीच कप इतकं पाणी लागलेलं आहे. त्यानंतर इथं दोन वाट्यांमध्ये थोडंसं मिश्रण आहे ते साईडला काढून घेतलेलं आहे. थोडंसं फूड कलर यामध्ये टाकलेला आहे, कारण वेगळ्या कलरची थोडी बुंदी करायची आहे. त्यानंतर आहे ते तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. बुंदीचा झारा घेऊन व्यवस्थित अशी ही बुंदी पाडून घेतलेली आहे. तेल उकळत असावं. छान गोल गरगरीत अशी ही बुंदी तयार झालेली पाहू शकताय. कलरवाली सुद्धा बुंदी त्याचबरोबर मी बनवून घेतलेली आहे आणि जास्त बुंदी कडक होऊ द्यायची नाही, मऊसरच ठेवायची. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तुपामध्ये थोडंसं काजूचे काप आहे ते फ्राय करून घेतलेले आहे. त्यानंतर साडेतीनशे ग्राम त्याच कढईमध्ये साखर घातली आणि एक कप पाणी घातलेलं आहे. छान असं हे विरघळून घेतलेलं आहे. दोन चमचे दूध घातलेलं आहे. वरची मळी आहे ती पूर्णपणे निघून जाण्यासाठी दूध घालणं गरजेचं आहे. एक तारी पाक बनवून घेतलाय, त्यामध्ये थोडंसं लिंबाचं ड्रॉप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वेलचीची पूडसुद्धा टाकलेली आहे. एका पाटीमध्ये बुंदी काढून घेतलेले, त्यामध्ये काजूचे काप आणि व्यवस्थित असा हा पाक तयार करून घेतलेला आहे. तो वतून एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी झाकून ठेवलं. छान अशी बुंदी आपली पाकामध्ये मुरलेली आहे, पाहू शकता. अगदी इझिली असे लाडू आहेत ते वळले जातात. नक्की तुम्ही ही रेसिपी आहे ते ट्राय करा आणि फोटो खाली त्रिकोणावरती क्लिक करा, तुम्हाला डिटेल रेसिपी आहे ते भेटून जाईल. धन्यवाद.